जय गोमाता. परभणी जिल्ह्यातील सर्व गोशाळा संचालक आज या ठिकाणी उपस्थित आहे आणि या उपस्थितीमागचं कारण एकच आहे की या ठिकाणी देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी सांगितलं की प्राकृतिक खेती करो, गो आधारित खेती करो. तर प्राकृतिक शेती आणि गो आधारित शेती जर करायची असेल तर गाय वाचली पाहिजे. आणि म्हणून हे सर्व गोशाळा संचालक जे गाईचं संरक्षण, संवर्धन, संगोपन करतात, हे आज माननीय जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपल्या मागण्यासाठी की बापा गोमातेचं परिपोषण योजनेचा जो विषय आहे तो मार्गी लागावा. आपत्ती व्यवस्थापनातून आज जे अतिवृष्टी झालेली आहे त्या अतिवृष्टीच्यामध्ये आपत्ती व्यवस्थापनातून गोशाळेला गोमातेसाठी चारा उपलब्ध व्हावा ही मागणी घेऊन आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयाकडे आलो. परंतु एक शोकांतिका अशी आहे की जेव्हा आम्ही निवासी उपजिल्हाधिकारी मॅडम जे आहेत अनुराधा टाळकरी मॅडम यांना मिळालो आणि त्यांना भेटून जेव्हा निवेदन दिलं तर त्यावेळेस त्यांना म्हणलं की बाबा चाऱ्याचं व्यवस्थापन आपण करावं, तर ते म्हणले तुम्ही GR आहे का? म्हणलं बाबा GRचं आम्हाला काही कळत नाही, GR तुम्हाला माहीत आहे. आम्ही मागे पालकमंत्र्यांना आणि जिल्हाधिकारी महोदयाला भेटलो आणि त्यांनी आम्हाला शब्द दिला की आम्ही काही ना काही करू. मग त्यावेळेस ते आम्हाला म्हणतात की गोशाळेला आम्ही का म्हणून मदत केली पाहिजे. एकीकडे महाराष्ट्र शासन म्हणतं की राज्यमाता गोमाता आहे, गाय वाचली पाहिजे, आणि दुसरीकडे एवढ्या मोठ्या संविधानिक पदावर बसलेले अधिकारी जर अशा पद्धतीचं बोलत असतील तर हे महाराष्ट्र शासनानेच उत्तर द्यावं. आमच्या मागण्या एवढ्याच आहे की गाय वाचावी आणि गायीला वाचवण्यासाठी महाराष्ट्र शासनानं जे निश्चित केलं ते अनुदान तत्काल गोशाळेला द्यावं, एवढंच बोलणं आहे. जय हिंद. जय.